शेतामध्ये अनेक जनावर, ते वेगवेगळ्या प्रकारचे वन जनावर असतील, डुकरं असतील, रुई असतील, असे बरेचशा प्रकारचे जनावर शेतात येऊन शेतकऱ्यांचं नुकसान करू लागले. त्यामुळे आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना विनंती करण्यासाठी आलो की आपण वन विभागाला तात्काळ आदेशित करावं. आणि काय होतं की प्रत्येक वेळेस प्रत्येक शेतकऱ्याचं ज्याचं नुकसान झालं त्याला एक तुटपुंजी हजार दोन हजार रुपये त्या वन विभागाकडनं मदत केल्या जाते. पण आमची आजची मागणी एकदम सरळ आहे की कायमस्वरूपी वन जनावरांचा तुम्ही बंदोबस्त करावा, अशी आमची मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की कामगार कामगार विभागामध्ये बांधकाम कामगारासाठी अनेक योजना या विभागाने महाराष्ट्रातील विभाग कामगारांना दिल्या, पण गेल्या खासदारकीचं इलेक्शन झाल्यापासून इथं संसार बकेट असेल किंवा ते सुरक्षा किट असेल, हे वाटप करण्यासाठी शासनाने दोन प्रतिनिधी नियुक्त केलेले आणि ते नियुक्त केलेले प्रतिनिधी कामगाराच्या काही एजंट लोक या विभाग जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात जातात, त्या कामगाराकडनं दीड दीड दोन दोन हजार रुपये जमा करतात आणि अर्धे त्या कामगार विभागाच्या अधिकाऱ्याला असेल किंवा कामगाराच्या त्या वाटप करणाऱ्या गोडाऊनच्या प्रतिनिधीला असेल ते त्यांना द्यावं लागते, मग तुम्हाला हे सगळं भेटतं. अशा पद्धतीनं जिल्ह्यातील कामगाराची फसवणूक होत आहे. आणि आम्ही कलेक्टर साहेबाला मागणी केली की यांच्यावरती तात्काळ प्रतिबंधक कारवाई करण्यात यावी आणि त्या विभागाने या जे जे असं कामगाराची लूट करत असेल यांच्यावरती कारवाई करावी, अशी मागणी आम्ही कामगार विभाग असेल आणि कलेक्टर महोदय असेल यांच्याकडे करण्यासाठी आज इथं जमलो आहोत.
जर आपल्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार नाही झाला तर पक्षातर्फे आपण काही आंदोलनाची हे करणार आहात?
मी कामगार विभागाला आम्ही येणाऱ्या तेवीस तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे. बावीस तारखेपर्यंत सर्व कामगाराच्या ज्या मागण्या आहेत त्या जर आपण मार्गी लावल्या नाही तर येणाऱ्या तेवीस तारखेला हजारोच्या संख्येने जिल्ह्यातला जो कामगार आहे तो कामगार भवना जे उपायुक्त कार्यालय कामगार विभाग बाबा पंपाच्या बाजूला आहे त्या कामगार कामगार कार्यालयासमोर आम्ही हजारोच्या संख्येने कामगार घेऊन तिथं बेमुदत आंदोलन करणार आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
मी सुधाकर शिंदे, प्रहारचा जिल्हा अध्यक्ष, आणि वन विभागाला सुद्धा आम्ही कळवतोय की येणाऱ्या.